एक पत्रकार आणि प्रतिनिधी यांचे जवळचे संबंध असतात आणि त्यांचे जे काम असते पत्रकाराचे, लिखाण आणि लिखाणावर प्रतिनिधी ठरत असतो. त्या निमित्ताने जसं पत्रकारांना एखाद्या निगेटिव्ह लिहिलं, एखाद्या पॉझिटिव्ह लिहिलं, लगेच आम्ही दुसऱ्याशी फोन लावतो, व आमचं निगेटिव्ह काय लिहिलं. पत्रकार म्हणतो तुम्ही असं असं केलेलं आहे. मग काही गोष्टी खरे असतात, काही खोटे बी असतात. आणि मी एकच विनंती करतो की आपल्याला सगळ्यांना जे खरं असेल तर खरंच लिहायचं, खोटं असेल तर खोटंच लिहायचं. आम्ही खोटं केलं असेल तर खोटंच लिहून टाकायचं. आणि खरंच चांगली गोष्ट आहे, चांगले पत्रकार असतात, विचार एकमेकाचे अलग असतात, त्या निमित्ताने चांगली गोष्ट आहे, कारण तुमच्या सोबत आहे, कारण त्याच्याशिवाय एकमेकाचे संबंध चांगले ठेवावे लागतात.
इथं आनंदराव बोंढारकरांनी उल्लेख केला, बाबुराव कदमांनी उल्लेख केला की आम्हाला कुठलं कोणी पॅकेज मागितलं नाही, जाहिराती मागितल्या नाही. तेही विस्थापित होते, तुम्हीही विस्थापित होते, त्याच्यामुळं दोघंही विस्थापित एकमेकांना न्याय देत होते. परंतु आता तुम्ही आमदार झालेले आहात, तर तेव्हा त्यांनी त्यावेळेस तुम्हाला साथ दिलेली आहे, त्याची जाणीव आता ठेवा. आणि टाळ्याही वाजवल्या तेव्हा जे मी काय बोलतोय त्या गोष्टी लक्षात ठेवा. मी बालाजी कल्याणकरांचं भाषण ऐकत होतो, ते म्हणाले कधी आमच्याबद्दल चांगल्या बातम्या येतात, कधी विरोधात येतात. तर 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी ते आमदार व्हायच्या अगोदर त्यांचंही आनंदराव सारखं बालाजी याच्यासारखंच होतं, बाबूराव सर. पण आता 5 वर्ष तुम्ही आमदार झालात, त्याच्यामुळं विरोधात बातम्या काय यायला लागल्या त्याचं थोडंसं आत्मपरीक्षण तुम्ही करा आणि हात थोडा.